हा, आज माझ्या बायकोकडे त्यांनी वाईट नजरेने बघितलं, वाईट अपशब्द बोललाय बायकोला. नेक्स्ट टाइम कुठल्या बाईला, महिलेला किंवा माझ्या बहिणीसारखे जे कोण असतील रस्त्यावरती चालणारे, रिक्षा बिक्षामध्ये बसतील, तर त्यांना तो बोलणार नाही ना बाई कोणाला. झालं असतं की भाई नेक्स्ट टाइम कधी त्यांनी कुठल्या मुलीला काय, बाईला काय छेडला काय, बघितलं पण नसतं त्यांच्याकडे. मित्रांनो, मी बोलीज पोलीस स्टेशनला आलो होतो त्या रिक्षावाल्याची कंप्लेंट करायला, पण खूप साऱ्या गोष्टी झाल्या. तर साहेब बोलले जर तुम्हाला तो भेटला तर तुम्ही तुरंत 112ला कॉल करा, आम्ही कडक कारवाई करू त्याच्यावरती. तर आता बघू तो भेटेल कधी आणि मी त्याला शोधणार. मोठी गोष्ट नाही शोधायला विरारमध्ये. बघू आता त्याला मी शोधायचं काम करतोय. असं बोलत होता बायको, बायको समजी झाली हा काहीतरी बोलतो, पण ती बोलली की इथे साईडला थांबव. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज आहे गुरुवार. सर्वात प्रथम तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. 6:30-7 वाजता उठणारा मी आज थेट 7:45 वाजता उठतोय, कारण की थोडासा उशीर झालेला आहे जिमला. 8 वाजता जिमला पोचायचं असतं, पण इथेच 8 वाजलेत. आता तयारी करता करता आज लेट होणार आहे. रात्री जे मी कपडे घालतो, जसं चड्डी बोला, म्हणजे शॉर्ट्स किंवा सँडो, तसंच वेदांत पण तीच सेम ड्रेसिंग मारतो. हे बघा, उभा राहा बेटा, उभा राहा बेटा. काय घातलं तू बेटा? पप्पा जे घालतो तेच घालतो ना तू रात्रीचा?
हा.
काय घालतो?
Black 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 black.
हा, Black black. मला विचारतो वेदांत पहिला, पप्पा तुम्ही आज काय घालणार आहे म्हणजे रात्री झोपायच्या वेळेला. मग जसं मी कपडे घालतो तसं वेदांत घालतो. चला ठीक आहे. मित्रांनो, आता जस्ट जिमवरून आलो, म्हणजे मला आज खूप टाइम झाला. मी येतो जिमवरून 10, 10:15ला येतो आणि 11 वाजलेले आहेत. 11 वाजता जिममधून आलो, थोडा फ्रेश झालो, आंघोळ वगैरे पुन्हा एकदा केली, कारण 2 टाईम आंघोळ करतो मी. सकाळी जिमला जायच्या अगोदर पण आंघोळ करून जातो आणि जिमवरून आल्यावर पण आंघोळी करतो. वेदांची इथं तयारी, मला माहीतच नव्हतं की 11 वाजलेत म्हणून. फटाफट जिमवरून आलो, वेदांचा फोन आला, पप्पा तुम्ही येताय ना? मी बोललो नाही, तू एकटा जा. मग मी तुझ्या नाही. अरे मी बोललो येतोय भाई, लिफ्टमध्ये जाय बेटा, इथे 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 इथे. स्कूलला जाण्यासाठी वेदांत तयारीच झालेला आहे एकदम. कोणाचा रे बेटा तू?
पप्पा.
गुड बॉय आहे, गुड बॉय तू. ओके मित्रांनो, मला प्रतिभा काही द्यायला लागली, म्हणजे माझ्या बॅग बोला जिमची किंवा टॉवेल बोला मला, तर वेदांत पहिला येतो. आता बघा काहीतरी खायला आणायचं तर वेदांत घेऊन आले. बघा काय रे बेटा, काय आहे?
हा.
बघा वेदांतनी मला हे घेऊन आलाय. तर आता हे खातो फटाफट आणि वेदांतला स्कूलला सोडून येतो. चला वेदांतला सोडायला. वेदांत चला जायचं स्कूलला. ओके बाय बाय करा बेटा.
Bye bye, good morning. तुम्हाला आम्हाला हे लोकांच्या वातावरण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा.
<laughs> मित्रांनो, इथे अव्वल जवळला बसलो होतो. माझ्या मित्राचा कॉल आला की भाई ती रिक्षा आपल्याला भेटली आहे, तर बघू आता रिक्षा ती भेटली आहे का तीच आहे, तो माणूस तोच आहे का नाही. फोटो तर त्याने मला एकदम परफेक्ट पाठवला, जे मला CCTV मध्ये दिसतोय. आता रिक्षाचा फोटो पाठवला, आता मी फटाफट जाऊन तिकडे बघून येतो की तो माणूस तोच आहे का.
इकडून चल, इकडून जवळ पडेल, इकडून जवळ पडेल, चल.
चल चल इथून चल, इथून चल.
आम्हाला असं वाटलं की तीच रिक्षा आहे, सेम टू सेम कलर होता ऑरेंजचा, पण तो नव्हता, एक मराठी व्यक्ती होता. पण जसं प्रतिभाने वर्णन केलं होतं की थोडा एजड होता, डोक्याला टिक्का होता, तर सेम. पण मित्रांनी बघितल्यामुळे मित्रांनी धावपळीमध्ये मला बोलवलं की भाई बा रिक्षावाला हाच आहे काय. प्रतिभाला व्हिडिओ कॉल, हा
सेमच सेमच वाटत होता, एकदम सेमच वाटत होता, तोच होता भाई. कसे गेलेले आपण एकदम. पण ठीक आहे, चल जाऊ दे.
नाही रे सेम वाटत होता. पण प्रतिभाला जेव्हा मी व्हिडिओ कॉल केला ना, प्रतिभा बोलली नाही हो हा नाही आहे, तो थोडा काळ्यासारखा होता.
हम्म, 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 हम्म.
पण गेलो होतो कायदेशीर एकदम. पण खरंच मला असं वाटलं भेटला तो रिक्षावाला, भेटला असता ना भाई,
भेटला असता तर मस्त प्रसाद भेटला असता त्याला आज.
प्रसाद नंतर दिला असता, पण त्याला एक एवढं म्हणजे एवढं तरी झालं असतं की भाई नेक्स्ट टाइम कधी त्यांनी कुठल्या मुलीला काय बाईला काय छेडला काय बघितलं पण नसतं त्यांच्याकडे. एवढा हिसाब तर केलाच असता मी कायदेशीर एकदम, ते पण मारून बिरून नाही पण केला असता मी. डायरेक्ट पोलिसांकडे घेऊन गेलो असतो त्याला मी, कारण कानून कायदा आपल्याला हातात घ्यायचा नाही या गोष्टीमध्ये.
आणि त्याला व्हिडिओ मध्ये दाखवायचं भाई, त्याला व्हिडिओ मध्ये दाखवायचं. तू बोलशील चेहरा ब्लर करशील तर नको, त्याला व्हिडिओ मध्ये दाखव.
दाखवायचा बरोबर आहे भाई, नाही बघू आपण काय माहिती आहे भाई, शेवटी त्याची पण फॅमिली असेल तर आपण त्याला शो मध्ये पण नाही आणू शकत त्या गोष्टीसाठी, कारण त्याची फॅमिली असेल, कधी त्याच्या घरच्यांनी व्हिडिओ बघितलं तर त्याच्या घरच्यांच्या नजरेत त्याची काय इज्जत राहील सांग ना मला भाई.
अरे ते
अरे पण त्यांनी काम चुकीचं केलं, मग आपल्याला दाखवायला लागेल ना.
काम चुकीचं केलं मान्य करतो मी, हा
अरे आपण हे बघ, आपण आता आपण थांबले ना तर हे बघ, मोठ्या घाणेरड्या गोष्टीची सुरुवात ना इकडूनच होते. आज तोंडाने बोललाय, उद्या कोणाचा हात पकडेल, परवा तिसरा काहीतरी करेल.
मग त्यासाठी त्याला शिक्षा करणार ना भाई, त्यासाठी तर त्याला कायदेशीर शिक्षा करणार आहे भाई, तो बघणार पण नाही कोणाकडे, समजलं ना.
हा मग हर टायमाला आपण असं बोलू नाही चालणार.
आज माझ्या बायकोकडे त्यांनी वाईट नजरेने बघितलं, वाईट अपशब्द बोललाय बायकोला, नेक्स्ट टाइम कुठल्या बाईला, महिलेला किंवा माझ्या बहिणीसारखे जे कोण असतील रस्त्यावरती चालणारे रिक्षा बिक्षामध्ये बसतील तर त्यांना तो बोलणार नाही ना बाई कोणाला. एवढं तरी करणार मी कायदेशीर. मी वेडा आहे का एवढा त्याला शोधतोय केव्हापासून. पोलिसांकडे गेलो होतो तक्रार करायला, तर जे मी करायचं ते केलंय सगळ्या गोष्टी, आता फक्त त्याला भेटायची देरी आहे बस. बघ तो कधी नेक्स्ट टाइम कधी दुसऱ्या मुलीकडे बघेल काय तो भेंडी. आता आम्ही चाललोय मठात, तर चला स्वामींचं दर्शन घेऊ. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी स्वामींचं दर्शन देतो. स्वामींच्या मठाजवळ आलोय, स्वामींचं दर्शन घेतो, कारण दर गुरुवारी आपण स्वामींचं दर्शन घेतो. तर चला मित्रांनो, फायनली स्वामींचं दर्शन झालेलं आहे.
चालेल.
मित्रांनो, वेदांतला स्कूलवरून घ्यायला गेलो तर वेदांत बोलतो मला बास्केटबॉल पाहिजे. 2-3 दिवसापासून वेदांत मागे लागला होता, बास्केटबॉल पाहिजे, बास्केटबॉल पाहिजे. काय पाहिजे रे बेटा तुला?
बॉल.
हे तर तुला खेळता येतो, कसं खेळतात?
हा. पहिले बॉल आहे ना, बॉल बास्केटबॉल इथे चिकन बॉक्स मग मी अशी टाकणार, मग डायरेक्ट गेला.
मग काय मिळणार तुला त्याच्याने? काय नाही मिळणार.
मला पाहिजे.
आता ना त्याच्याकडे नाही. आपल्याला काय करायचं आहे? नको आपल्याला,
नाही घेऊन टाकून हेच घे ना, चांगला वाला घे.
नको ना बेटा.
पाहिजे मला.
अरे काय बेटा हे, ह्याच्यामध्ये तू काय खेळणार सांग मला.
पाहिजे बास्केटबॉल.
बॉल कुठं आहे? <laughs> मित्रांनो, आमच्या टायमाला आहे ना हे होतं खेळणं आमच्या टायमाला.
याच्यात पैसे ठेवून बघ जातो का.
असं इथे पैसे ठेवायचं, एकचं माहिती एकचं माहिती.
अरे परत नाही आला तर
हे आमच्या टायमाला होतं हे खेळणं असं. तेव्हा ज्याच्याकडे जास्त पैसे ना भाई त्याच्याकडे हा खेळणं असायचा, लक्षात ठेवा. हे बघ, हे असे पैसे बघ बेटा, आता हे बघ. गेले पैसे.
हमारे पास कोई बच्चा आएगा तो पागल हो जाएगा ना बेटा.
अरे बापले, कुठे गेले रे पैसे?
आमच्या टायमाला हे होतं, हा पाईप ह्याच्यामध्ये फुकायचा आणि हा जो बॉल आहे बॉल, तो बॉल असा हवेमध्ये उडायचा आणि या बास्केटमध्येच राहायचा. हे आमच्या टायमाची खेळणी होती, पण आताच्या मुलांच्या टायमाची खेळणी तुम्ही बघू शकता. हे हेलिकॉप्टर, हे कार. आमच्या टायमाला पण कार होते, पण छोटे होते. मागे गेले की सप करून पुढे जायचे. चलो, चलो, हे दिखा, हे दिखा. 5-6 वर्षाचा होतो, म्हणजे 4-5 वर्षाचा होतो, तेव्हा आमच्या समोर एक मुलगा राहत होता, त्याच्याकडे ह्या गाड्या होत्या. खूप इच्छा होती, हा खूप इच्छा होती, अरे गाडी कितीची असेल किंवा काय, पण हे बघा. काही ना, हा बरोबर, ऐसा एक नंबर, एक नंबर, एक नंबर. वेदांत बघा किती खुश झाला. बेटा हे कसं वाटलं तुला? हेच आहे ना, गुड बाय आहे तू. ओके, thank you. कोण बोलणार? बोल मग.
माईक मध्ये बोल, माईक मध्ये बोल,
बोल.
Thank you पप्पा, welcome पप्पा. लाईक करो, फॉलो करो,
कॅमेऱ्यात बघून बोल.
I love you पप्पा. तुम्हाला माझ्या बास्केटबॉल आवडतो, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
फायनली वेदांतचं हे जे बास्केटबॉल आहे 3-4 दिवसांनी मिळालेला आहे, त्याला दिलेला आहे मी बास्केटबॉल. आता वेदांत बघू किती गोलवरती गोल करतोय. बास्केट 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 आएगा आएगा, हाँ आएगा. तुमने बोला था ना तुम्हारे बाप से सीखा, मैं अपने बाप से सीखा है सर. कभी किसी आदमी को छोटा मत समझिएगा, एक ना एक दिन बड़ा ही रहता है. हाँ आएगा आएगा.
संजय कामा अँकर होता एका टायमाला.
काच तोडता लेकिन सॉरी भी तो बोलता. मित्रांनो, घरी आलो, आता थोडंसं जेवतो आणि इथे खेळतोय कॅरम. पप्पा इथे बसलेत फुल फुरसतमध्ये. आणि आई काय करते मला बघू दे. आई काय करते? अरे बापरे, प्रतिभा काय करते इथे? काय काय आई?
बघा ना, घरच्या घरी.
अरे ते हे करते, काय बोलतात रे, शूट चालू आहे.
शूट चालू आहे आमचं.
ते शूट चालू आहे प्रतिभाच्या चॅनलवर. तुम्ही पाहाल आता की प्रतिभा इथे सगळ्या नाकाला वगैरे चेहऱ्याला काय लावते ते प्रतिभाच्या चॅनलवरती बघा. असंच पाहिजे चॅनल रील्सवरती. चला आता जेवून घेतो आणि भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.